नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात संकटांचे काळे ढग जेव्हा उभे राहतात आणि मार्ग हरवलेला वाटतो तेव्हा योग्य मार्गदर्शक मिळणं हीच खरी उद्धाराची वाट ठरते. सविता विजय रोकडे, नाशिक, महाराष्ट्र यांचा जीवन प्रवास अशाच एका थरारक अनुभवाने भरलेला आहे. पारंपरिक कर्मकांड आणि भक्तिमय जीवनाचे पालन करत असूनही त्यांना आपल्या जीवनात समाधानाचा प्रकाश दिसत नव्हता. त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले ते संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानगंगा पुस्तकाने. दोन हजार सहामध्ये त्यांनी नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात घडलेल्या चमत्कारांनी त्यांच्या श्रद्धेला अधिक बळ दिलं. दारू आणि सिगारेटच्या व्यसनात अडकलेल्या त्यांच्या पतींना या भक्तीमुळे व्यसनमुक्त जीवनाची वाट सापडली. त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटातून, मोठ्या आरोग्यविषयक समस्यांपासून आणि मोठ्या अपघातांपासून परमात्मा यांनी त्यांना तारलं. चला, सविता विजय रोकडे यांचा अनुभव त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
सविता विजय रोकडे,
आपण कुठून आलात?
नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी टेलरिंगचा व्यवसाय करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार सहामध्ये जून महिन्यामध्ये.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आम्ही पारंपरिक कर्मकांड भक्ती करत होतो. ब्रह्मा, विष्णू, महेश, देवी दुर्गा यांची भक्ती करत होतो. सप्तशृंगी देवीची भक्ती करत होतो. जसे दुर्गा देवीचे उपवास करणे, नवरात्र नवरात्र करणे, नवरात्रामध्ये घट बसवणे, नऊ दिवस त्यांचे उपवास धरणे, कालिका देवी मंदिरात तिथं नाशिकमध्ये नाले कालिका देवी मंदिर आहे तिथं जायचं, रोज दर्शनासाठी जायचं, पहाटे चार वाजता जायचो आम्ही. सप्तशृंगी गडावर आपण आम्ही अमावस्या पौर्णिमाला असं पंधरा दिवसातून महिन्यातून आम्ही नेहमी जात असायचो. गणपती आले का दहा दिवस आम्ही गणपती बसवायचो. गणपती बसल्यानंतर दहाव्या दिवशी ते गणपती दहा दिवस त्यांची पूजा करून गणपती बुडवायचे, अशी आम्ही पूजा करायचो. परत पितृपूजा करायचो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कशा आलात?
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आम्हाला असा कळाला की माझे मोठे जाऊबाई जे आहे त्यांनी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली. त्यानंतर त्यांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आम्हाला समजावून सांगितलं का शास्त्रविरुद्ध भक्ती केल्याने कसे लाभ होतात आणि शास्त्रानुसार भक्ती केल्याने कसे लाभ होतात, ही सगळी पूर्णपणे माहिती दिली. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय काय बदल झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर माझे पती जे दारू प्यायचे, सिगारेट, तंबाखू सर्व नशा करायचे, त्या नशेपासून आम्हाला मुक्तता भेटली, त्यांना मुक्तता भेटली आणि त्यांची त्यांना मुक्त नशेपासून मुक्तता भेटल्यानंतर आमचं पण जीवन सुखी झालं. संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊन हा पहिला लाभ झाला मला. दोन हजार सातमध्ये माझ्या गर्भपिशवीला मोठी गाठ सांगितली होती. त्यावेळेस आमची परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे आम्ही त्या गाठीचं ऑपरेशन करू शकलो नाही. पण संत रामपालजी महाराज यांना प्रार्थना केल्यानंतर महाराजांनी सांगितलं का तुम्ही भक्ती करत राहा, भक्तीने तुमचे दुःख दूर होतील. मग आम्ही भक्ती करत राहिलो. त्यानंतर माझी ती गाठ तेरा वर्षानंतर जेव्हा आमच्याकडं पैसे आले त्यानंतर तेरा वर्षानंतर ती गाठीचं माझं ऑपरेशन करण्यात आलं. तोपर्यंत ती गाठीमुळं मला कुठलाही त्रास झाला नाही. आज हा खूप मोठा लाभ मला संत रामपालजी महाराजांच्या कृपेने मिळाला. आणि अजून एक लाभ असा की माझा छोटा मुलगा सहा वर्षाचा असताना तो सायकल चालवत होता. सायकल चालवत असताना त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तर रिक्षावाल्याची रिक्षा पलटी झाली आणि तो माझा छोटा मुलगा तो पाच ते सहा फूट वरती उंच उडून बॉलसारखा खाली डांबरी रस्त्यावर पडला. तरी पण त्याला कुठलंही काही लागलं नाही. आणि जो रिक्षावाला होता त्याची पूर्ण दात वगैरे पडून गेले, त्याची रिक्षा पण सायकल पण अशी खूप अशी मोडल्यासारखी झाली होती. सगळे आम्ही घाबरून गेलो. पण तो स्वतःच एकटा घरी पळत येऊन सांगितलं का मम्मी माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मला काही लागलं नाही आहे, पण ते रिक्षावाल्या काकांची दात पडून गेले आणि त्यांना दवाखान्यात नेलं आहे, असं तो मला घरी सांगत आला.
या व्यतिरिक्त आणखीन काय अनुभव आपल्याला अनुभवायला मिळालेत का?
एक वेळेस मी पंचवटीमध्ये नाशिकमध्ये राहत असताना पंचवटीमध्ये गेले होते. तिथं बसचा आणि आणि माझा फक्त एक फूट अंतरावर राहिल्यामुळं मला बसनी डायरेक्ट उडवून दिलं असतं, ॲक्सिडेंट झाला असता. पण त्या ठिकाणी परमात्माने मला असा खेचून घेतलं मागे की कमसे कम पाच ते सहा फूट मागे ओढल्या गेलं. मलासुद्धा कळलं नाही की मी कशी मागं गेले आणि कशी वाचले, मलासुद्धा कळलं नाही. हा एक माझ्या जीवनात हा एक अजून माझा स्वतःचा अनुभव आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे आपल्या जीवनामध्ये बरेचसे बदल बघायला मिळालेत. सर्वप्रथम तर आपले जे मिस्टरांचं जे काही व्यसन होतं ते व्यसन दूर झालं आणि आज आपण सद्भक्ती करत असून सुखी जीवन जगत आहात. तर ह्या आपल्या अनुभवातनं आणि आचरणातून सर्वसामान्य जनतेला आपण काय संदेश द्याल?
सर्वसामान्य जनतेला मी असा संदेश सांगते की संत रामपालजी महाराजांची भक्ती करून हे अनुभव तर आपल्या जीवनात घडतात, पण आपल्याला नंतर मोक्षप्राप्ती पण मिळते. संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावे.
जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावीशी वाटत असेल तर तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा ज्यांना घ्यायची असेल त्यांना अनेक टी व्ही चॅनलवर अनेक टी व्ही चॅनलवर संत रामपालजी महाराजांचा सत्संग चालू आहे आणि त्याच्याखाली फोन नंबर दिलेले असतात. त्या नंबरवर फोन करून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेता येतात. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र आहे, तिथे येऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकतात.
या नामदीक्षेसाठी किती शुल्क आकारले जातं?
या नामदीक्षेसाठी कुठलाही एकही रुपया घेतला जात नाही. नामदीक्षा आणि ज्ञानसुद्धा फ्रीमध्ये मिळते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.